न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
शेततळ्यात बुडाल्याने तीन शाळकरी मुलींचा मृत्यू झाल्याची घटना संगमनेर तालुक्यातील मेंढवण शिवारात घडली आहे. या तीनही मैत्रिणी सायंकाळपर्यंत घरी न परतल्याने त्यांचा शोध घेताना ही घटना उघडकीस आली. अनुष्का सोमनाथ बडे वय अकरा, सृष्टी उत्तम डापसे वय तेरा आणि वैष्णवी अरुण जाधव वय बारा अशी त्यांची नावे आहेत. शाळा सुटल्यानंतर या मुली घरी आल्या होत्या. जेवण केल्यानंतर या तीनही मुली सोमनाथ काशीनाथ बडे यांच्या गटामधील काम सुरू असलेल्या अर्धवट शेततळ्याकडे खेळण्यासाठी गेल्या. या शेततळ्यात पावसाचे पाणी साचले होते. या पाण्यात खेळण्यासाठी मुले उतरल्या असता खोलगट भागात जाऊन त्यांचा शेततळ्यात बुडाल्याने मृत्यू झाल्याची बाब समोर आली आहे. घटनेची माहिती समजताच police निरीक्षक देविदास ढुमणे यांच्या मार्गदर्शनाखाली संगमनेर तालुका पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. याबाबत अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. शाळेच्या पहिल्याच दिवशी ही घटना घडल्याने संगमनेर तालुक्यात सर्वत्र हळहळ व्यक्त होतीये. न्यूज सुपर वनसाठी दिनेश बांगर, संगमनेर.